खेमराज नारायण तिघरे यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मान. शिक्षण क्षेत्रात आपल्या निष्ठावान, निवोन्मेषी नवोन्मेषी आणि प्रेरणादायी कार्याने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सतत प्रयत्नशील असणारे राजनी, पोस्ट ओपारा, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा येथील सुपुत्र श्री खेमराज नारायण तिघरे, मुख्याध्यापक, महात्मा गांधी नगर परिषद उच्च प्राथमिक शाळा, नैनपूर वॉर्ड, देसाईगंज, जिल्हा गडचिरोली यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. हा सन्मान प्रदेश काँग्रेस शिक्षक सेलतर्फे दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील टिळक भवन, दादर येथील प्रदेश काँग्रेस कार्यालयात सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. या सोहळ्याला राज्यातील अनेक मान्यवर, शिक्षण तज्ज्ञ आणि शिक्षक उपस्थित होते. हा सन्मान फक्त एका व्यक्तीचा नसून राजनी गाव, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्याचा अभिमान वाढवणारा क्षण ठरला आहे. श्री तिघरे यांनी आपल्या शाळेत सतत नवनवीन शैक्षणिक प्रयोग राबवून ग्रामीण विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, नेतृत्वगुण, सामाजिक जाणीव आणि राष्ट्रीय बांधिलकी विकसित केली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली शाळेत डिजिटल डिजिटल शिक्षण, हरित शाळा, विद्यार्थी संसद, संस्कार शिबिरे, पालक सहभाग, स्वच्छ शाळा अभियान, सांस्कृतिक व क्रीडा उपक्रम यशस्वीपणे राबवले गेले आहेत. स्काउट आणि गाईड क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी. वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये त्यांच्या शाळेतील बारा विद्यार्थी कब स्काउट विभागात राज्यस्तरीय चाचणी चतुर्थ चरण यशस्वीरित्या उत्तीर्ण झाले, ज्यामुळे शाळेचा आणि परिसराचा मान उंचावला आहे. तसेच वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये अकरा विद्यार्थी राष्ट्रीय स्तरावर सुवर्ण बाण राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त स्काउटच्या मार्गावर आहेत, जे राष्ट्रीय सन्मानाकडे वाटचाल करणारे तेजस्वी तारे ठरत आहे. या सर्व यशामागे श्री तिघरे सरांचे उत्कृष्ट मार्गदर्शन, अखंड परिश्रम, प्रशिक्षण आणि विद्यार्थ्यांवरील प्रेमभाव दिसून येतो. त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये करून शिकणे ही वृत्ती जोपासून शिक्षणाला आनंददायी बनवले आहे. शिक्षक हा केवळ अध्यापन करणारा नसून समाज परिवर्तनाचा शिल्पकार असतो, हे वचन श्री खेमराज नारायण तिघरे यांनी आपल्या कार्यातून साकार केले आहे. त्यांचा हा सन्मान फक्त शिक्षक समाजासाठी नव्हे, तर ग्रामीण शिक्षण क्षेत्रातील प्रत्येक शिक्षकासाठी प्रेरणादायी आदर्श ठरत आहे. त्यांनी दाखवून दिले आहे की सामान्य परिस्थितीतही असामान्य कार्य करता येते, जर निष्ठा, सेवाभाव आणि विद्यार्थ्यांविषयी ममत्व असेल तर. श्री खेमराज नारायण तिघरे यांना मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस जनता टाइम्स परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. राजनीचा तेजस्वी तारा, विद्यार्थ्यांचा प्रेरणा स्रोत आणि शिक्षण क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व यांच्या कार्याचं अनुकरण राज्यातील समस्त शिक्षक वर्गाने करण्याचं आवाहन करण्यात आले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी भंडारा जिल्हा प्रतिनिधी साजन बोकडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.